चीनकडून जगाला पुन्हा धोका. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये चीनच्या वुहान शहराला सोर्स कोर टू या नावाने कोरोनाचा विषाणूचा संसर्ग झाला. पहिला रुग्ण आढळला. त्यानंतर चीनची लपवाछपवी व निष्काळजीपणामुळे संपूर्ण जगाला कोविड नाईन्टीनची महामारी फैलावली. आपल्या अक्षम चुकीमुळे ही कोरोना महामारी पसरली व सगळ्या जगाला पुढची दोन ते तीन वर्षाला वेठीला धरले. याची चीनला अद्यापही खंत नाही ना पश्चाताप आहे. आता चीनच्या या वुहान शहरातूनच आणखी एका विषाणूचा गंभीर फैलाव झाला आहे. सध्या चीनमध्ये पुन्हा एकदा रुग्णालयात लांबच्या लांब रांगा आहेत आणि स्मशा स्मशानभूमीमध्ये जागा मिळेना असे चित्र दिसू लागले आहे. हे सर्व काही एच एम व्ही या नावाच्या एका नव्या विषाणूमुळे आजार घडत आहे. एच एम व्ही म्हणजे ह्युमन मेटाव्हायरस. कोविड नाईन्टीन नंतर आता पुन्हा एकदा तिथे मोठेच आरोग्य संकट उभे राहिले आहे. या आजाराने रुग्णालये भरून गेली आहेत. त्यापैकी काही रुग्णांना या एकच नव्हे तर इन्फ्लुएन्झा, मायक्रोना आणि अगदी कोविड नाईन्टीनचाही संसर्ग झाल्याचे म्हटले जात आहे. एच एम व्हीची लक्षणे अगदी कोरोनासारखीच आहेत. फ्लूसारखा या आजाराने श्वसनमार्गाचा गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. विशेषतः लहान मुलं आणि वयोवृद्धासुद्धा कमजोर आणि रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या या लोकांसाठी हा संसर्गजन्य घातक ठरू शकतो. एच एम व्ही या संसर्ग मार्गावरच परिणाम करणारा विषाणू आहे. दोन हजार एकमध्ये या विषाणूचा सर्वप्रथम छडा लावण्यात आला होता. कोरोना, फ्लू किंवा तत्सम आजारासारखीच यांचाही संसर्गाचा लक्षणे असतात. सर्वसामान्य लक्षणामध्ये खोकला, ताप, श्वासोच्छ्वासास अडथळा येणे असे गंभीर प्रकारात बायोट्रिक्स किंवा निमोनिया होऊ शकतो. विषाणूचा संसर्ग झाल्यानंतर तीन ते सहा दिवसामध्येच त्यांची लक्षणे दिसू लागतात. श्वसनमार्गासंबंधी व विषाणूसारख्या या विषाणूचाही फैलाव होतो. खोकणे, शिंकणे यामधून पडणारे थेंब, रुग्णाचा निकट संपर्क, हात मिळवणे किंवा स्पर्श करणे, दूषित भूपृष्ठाला हात लावून नाक, डोळे किंवा तोंडाला स्पर्श करणे अशामुळे संसर्ग होतो. हा संसर्ग टाळण्यासाठी उपायही कोरोना काळातच होते असे नाही. सध्या एच एम व्हीसाठी कोणताही लस किंवा हुक हुकमी उपचार अस्तित्वात नाही. त्याचा अर्थ कोरोना आला त्यावेळी जशी स्थिती निर्माण झाली होती तशीच या विषाणूमुळेही निर्माण झालेली आहे. मात्र चीनने korana महामारीपासून कोणताच धडा घेतलेला दिसत नाही. या नव्या विषाणूजन्य आजाराबाबतही चीनची तशीच कमालीची बेफिकिरी दिसून येत आहे. विशेष म्हणजे त्यावेळीही जागतिक आरोग्य संघटनेने सुरुवातीला जी निष्क्रियता दर्शवली होती तशीच आताही दिसत आहे. त्यामुळे जगाला आता चीनकडून पुन्हा एकदा धोका निर्माण होत आहे की काय असं वाटत आहे. मित्रांनो, तर तुम्हाला काय वाटतंय की चीनमध्ये हा जो नवीन विषाणू आहे H M V हा पुन्हा एकदा पूर्ण जगावर संकट आणेल का? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांच्यापर्यंत पोहोचला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.